तर चला, माझा ना आज कोकण ट्रिपचा चौथा दिवस आहे. तर कालपासून मी दोन दिवस व्हिडिओ शेअर केलेले आहेत, आम्ही कुठे कुठे गेलो आणि काय काय केलं. तर आजचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. जर कोणी बघितलं नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
संध्याकाळ झालेली आणि आम्ही इथे स्टे केलेला आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितलं. आणि आम्ही मस्त चौपाटीवर फिरायला आलेलो आहे. आमच्या रिसॉर्टच्या एकदमच शेजारी ही चौपाटी आणि खूप छान वाटतंय.
ह्या रेतीवरून चालताना खूप छान वाटतं.
हा आहे रिसॉर्ट आणि ही आहे चौपाटी. ही बोट आहे. आमची सगळी मंडळी खाली गेलेली आहे. फुल एन्जॉय चालू आहे पण मस्त.
आधी तर थोडा वेळ आम्ही फक्त समुद्र आणि समुद्राच्या लाटाच खूप वेळ बघितल्या.
खूप छान मजा चालू आहे आणि आम्ही खूप फोटो काढतोय मस्तपैकी. आणि लाटा बघून घ्या, इकडे सगळं फोटोशूट चालू आहे. अरे चपला हरवल्या आमच्या, एक आणि विभूतीच्या दोन्ही चपला हरवल्या आणि सगळेजण चपला शोधताय आता. सगळ्यांचे सापडले, फक्त पप्पाची आणि विभूतीची चप्पल नाही.
काय शंका आहे?
वा वा, यांना शंकाही सापडताय बघा.
हा, शंका.
छोटे छोटे चप्पल नाही ना, शोधा शोधा.
शोधा शोधा शोधा, ते तिकडे शोधताय बघा बरं, तिकडे
ते बघा,
चप्पल घ्या इकडं.
हे तिकडे तिकडे.
थांबा थांबा थांबा, आता इकडे पण चप्पल शोधताय का? अंधार पडलेला आहे आणि आमच्या चपला कुत्र्यांनी नेलेल्या आहे का काय? कुत्रे नेतात का इकडे चप्पल?
खेळायला घेऊ.
हा, विभूती एक सापडली अगं, एक आहे विभूतीची चप्पल.
हा हे बाई.
अरे सापडली सापडली. हम्म, तुमची सापडली का? वा, कुत्र्यांनी चपला गायब केलेल्या होत्या.
अरे बरेच चपला आणून टाकलेले कुत्र्याने, हे बघा.
जर कोणाला ह्या बीचला चप्पल हरवल्याचा प्रॉब्लेम आला,
वा वा, कुत्र्यांनी बघा किती चपला आणून ठेवलेले.
हे बघ.
आणि आमची इकडे चपला शोध मोहीम चालू होती.
जर तुमचा कोणाचा ह्या बीचला चप्पल हरवली तर इथे तुम्ही चप्पल शोधण्यात यावी.
हा, चपला हे बघा इथं पूर्ण चपला चपला.
आहे इथं दोन पडलेले आहे.
खाली डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही लोकेशन टाकतो.
<laughs> आमचा रिसॉर्ट बघा किती छान दिसतोय. बीच वर जाऊन आलेलो आहे आणि मस्त खेळून आलेलो आहे आणि आता खूप भूक लागलेली आहे. आम्ही चाललेलो आहोत जेवायला.
जेवायला तर निघालो, पण ना व्हेज हॉटेलच कुठे भेटाना. खूप वेळ हॉटेल शोधलं, गुगल केलं, मग शेवटी आम्हाला हे हॉटेल भेटलं. हॉटेल उशिरा भेटलं पण खूप छान चव होती. मस्त पोट भरून जेवण केलं आणि खूपच सुंदर असं हे व्हेजिटेरियन हॉटेल होतं. आता मी ही डायरेक्ट दुसऱ्या दिवशीची सकाळ तुमच्याबरोबर शेअर करते. आम्ही आदल्या दिवशी पण समुद्रकिनारी गेलो होतो, तिथे फक्त खेळलो पण पाण्यात काही भिजलो नव्हतं, कारण आमची माणसं ना आम्हाला पाण्यातच जाऊन देत नव्हते. मग काय, आम्ही मुलं आणि आम्ही दोघीजणी सकाळी उठलो आणि डायरेक्ट समुद्रावर गेलो.
आणि म्हटलं भिजायचंच. तर आठच वाजलेले होते. तर समुद्राच्या बघा लाटा येत आहे, आम्ही तिथं भिजत होतो. त्या लाटा आल्या ना की डायरेक्ट त्या आम्हाला अशा लोटत होत्या आणि खूप छान वाटत होतं. याआधी मी जेव्हा गोकर्णला गेले होते तेव्हा मी समुद्रकिनारी अशीच माझ्या आईवडिलांबरोबर आणि माझ्या तिकडच्या फॅमिलीबरोबर खूप मज्जा केली होती. आणि आज त्या समुद्राच्या पाण्यात खेळताना मला त्या क्षणांची खूप खूप आठवण आली. वरतून विमानही जातंय.
हाय हॅलो नमस्कार, मी गीता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आमचा कोकणातला आहे चौथा दिवस. पहिल्या दिवशी आम्ही आलो, दुसऱ्या दिवशी गणपतीपुळे, काल देवगड आणि आज आम्ही सिंधुदुर्गला दर्शन घेतलं आणि आता आम्ही तिथे समुद्राच्या बीचवर थांबलो रात्री, तर त्याचे व्हिडिओ येतीलच. आणि आता आम्ही तारकर्ली बीचवर चाललेलो आहोत. खूप सुंदर आणि असं ना खूप छान वाटतंय. आमचे आउटफिट पण खूप छान करतोय आम्ही रोजच्या रोज. आम्ही खूप छान तयारीने आलेलो आहोत आणि आमचा हिरो बघा किती छान दिसतोय. तर चला आता आजचा आमचा शेवटचा दिवस आहे प्रवासाचा. आज आहे रविवार आणि आता आम्ही घरी पण जाणार आहे, पण जाता जाता आम्ही तारकर्ली बीचवर जाणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि कसे वाटते व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता आम्ही रिसॉर्ट सोडतोय. तर बघा इथे आम्ही पॅकिंग केली आणि पुन्हा बॅगा भरायची तीच कसरत. तर खूप छान वाटलं ह्या रिसॉर्टमध्ये पण. आणि आजचे अकरा बारा वाजेपर्यंत आम्ही मस्त समुद्रातच होतो. त्यानंतर आमचा प्रवास चालू झाला आहे तारकर्ली बीचकडे. आणि रस्त्याने जाताना हे झाडं, नारळाचे झाडं, कौलाचे घरं, हे वातावरण म्हणजे फक्त कोकणात.
मस्त तारकर्ली बीचला आलेलो आहे आणि मस्त टोप्या घातलेल्या आहे कारण ऊन खूप आहे. आणि नाश्ता म्हणजे कोकणमध्ये माळकऱ्यांना जेवायची सोय नाही. खूप तिकडे व्हेज आणि नॉन व्हेज हॉटेल असतात, त्याच्यामुळे ना खूप. आता आम्ही बारा वाजले, <laughs> आम्हाला काही भेटलेलं नाही. <laughs> का सगळ्या बोटी अशा लावलेल्या आणि लोक बोटिंगला येत आहे. खूपच सुंदर दिसतंय सर्व.
तर व्हेज हॉटेल शोधता शोधता आम्हाला एक वाजला आणि नाश्ता छान होता, आंबोळी वगैरे पण होती आणि त्याची चव पण खूप छान होती. मग काय आम्ही मस्त असा पोटभर नाश्ता केला आणि पुढे मग समुद्रकिनारी मस्त छान फिरायला गेलो.
काय केव्हाचं फोटोशूट चाललेलं होतं आणि आत्ताशी हे पोरं आलेले आणि इथं खूप टाइमपास झालेला आहे आमचा. किती फोटोशूट करताय वेड्यासारखं? अय भाऊ रिलॅक्स. आमचे राहिले ना होडीत फोटो काढायचे. मस्त हा व्ह्यू बघा, इथं मस्त चोपाळे वगैरे होते. मस्त आता आम्ही चहा पितोय, फोटो वगैरे काढून झाले आणि आता आमची निघायची तयारी आहे. अजून विभूती झोकाच खेळतीये.
आता आमची फायनली ट्रिप ऑलमोस्ट संपलेली आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. तर भेटू आता आपण पुढील ब्लॉग मध्ये घरी. आता अजून रस्त्याचं दाखवायचं बाकी आहे. अजून आम्ही रस्ता कसा पास करतो. किती तासाचा रस्ता आहे वैभव? किती? दोन तासाचा?
अकरा.
अकरा तासांचा रस्ता आहे. वा, सांगायची पद्धत पाहिली ना किती भारी आहे. <laughs> बरं, अजून अकरा तासाचा रन आम्हाला कापायचा आहे. अकरा तासात आम्ही काय काय करतो ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
मौन आहे मौन.
ओ मौन आहे. चला आता आमची फायनली परत गाडी निघालेली आहे. कोकण टू नाशिक असा आमचा आता प्रवास आहे.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
आम्ही निघालो आणि इथे बघा आम्हाला नागदेवतेचे दर्शन झाले. तिथून पुढे आम्ही निघाल्यावर तिथे आम्हाला कलावती आई ज्या बेळगावच्या संत आहेत त्यांच्या मंदिरातही आम्ही जाऊन दर्शन घेतलं.
मी आलेलो आहोत मालवणचे प्रसिद्ध गीता मसाले, मालवणी गीता मसाले आणि खूप फेमस आहे. युट्यूबला तुम्ही बघू शकता गीता मसाले.
इकडे गीता मसाले खूपच प्रसिद्ध आहे, म्हणून मग आम्ही त्या शॉपला भेट दिली. तर तिथे ना त्यांचं सागाच्या वस्तूंचं फर्निचरचं पण दुकान आहे. तर मला पोळपाट लाटणं घ्यायचं होतं आणि विळी पण, म्हणजे ती खोबरं खवायची खवणी होती, म्हटलं ती पण घेऊ. तर मी कोणती विळी आणि खवणी घेतली हे मी तुम्हाला घरी गेल्यावर ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवेल, तुमच्याबरोबर शेअर करेल. तर आम्ही तिथे खूप मसाले पण घेतले.
ते त्यांचं गीता मसाले शॉप आहे, पूर्ण शॉप म्हणजे त्याच्यामध्ये पीठ वगैरे मसाले वगैरे सर्व भेटतं. उकडे तांदूळ, घाण्याचे तेल, आमसोल असं म्हणजे सगळे प्रकारचे सिरप पण भेटतात. आणि इकडे त्यांचं आहे फर्निचरचं दुकान आणि खूप छान छान वस्तू आहे तिथे. इथे सगळ्या प्रकारचे पीठ भेटतात आणि हे सर्व आहेत मसाले, काजू, चुलीवरचे काजू, खारे काजू.
Geeta's Marathi Lifestyle.
मसाल्याच्या दुकानात आम्ही वस्तू पण घेतल्या, मसाले पण घेतले आणि कोकणचे प्रसिद्ध म्हणजे काजू पण घेतले. त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि बघा ना, कोकणातून जणू सूर्यनारायण आमच्याबरोबरच येतोय की काय असं वाटत होतं. प्रवास खूप लांबचा होता. मग काय आम्ही प्रवास करत करत कधी रात्र झाली हे कळलंच नाही. मग आम्ही रात्री एका ठिकाणी हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो. तर प्रवास खूप झालेला होता, जेवायची इच्छा नव्हती, पण एका ठिकाणी थांबून जेवलो.
आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो होतो परशुराम घाटात. तर आता आम्ही घरी चाललोय. दहा तासाचा प्रवास आहे का?
हो.
बापरे, अजून दहा तासाचा प्रवास आहे आमचा.
सकाळी सात आठ वाजता घरी पोहोचू.
बघा, सकाळी सात आठ वाजता आम्ही घरी पोहोचू. आता काय मी व्हिडिओ करणार नाही, आता व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना tata, bye bye and good night.
Signing off.